हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? चला म्हणलं काढावा एखादा इडिओ. लय अवतार झालाय खराब झाला आपला. त्या दुखण्या बाहिन्यानं जार झालं माणूस, कायच करू वाटाना आणि काय व्हायना. शिंदे तर म्हणलं काढावा एखादा हिडीव. चला काय सांगायचं भावा बहिणीनं, आपली परिस्थिती लय डावंट झाली या. आपल्याला पाहिल्यासारखं काम कना कना होत असतं, हे केलं असतं तर कना कना काम धंदा केला असता भावा बहिणीनं. मला सरपणाचं काटोक नाही बघा भावा बहिणींनो. आणि 2 दिवस व आंघोळ नाही भेटली, ताटल्यावाने झालं मला. असं माझं अंग सुद्धा वळाना, काय करून काय नाही झालं मला. तर भावा बहिणीनं, लोकाच्या जीवावर जीवन असल्यावर लय बेकार असतं. ज्याचं प्रत्येकाचं शरीर चांगलं असावं, चांगलं म्हणजे मस्त पाकी दणदण दणदाकट असावं, म्हणजे माणूस स्वतः कना कना करतं हे करतं. भावा बहिणीनं, माझा आता हात मोडल्यावाने झालता, काय तुम्हाला सांगायचंय. आपल्यात सरपण बी नाही, काहीच नाही. आणि नुसतं आंघोळी वाचणं तरमळून गेले मी. मारणाचं गार तर पाणी, मी गार पाण्यानेच आंघोळ करायची अहो भावा बहिणीनं, पण लई गार पाणी लागतंय आता बर्फावाने. आणि आता आपलं वय झालंय तर ते गार पाणी सोसत नाही हो. मग आखाडात बी मी गार पाण्याने आंघोळ करत होती, पुसात बी करत होती, काहीच वाटत नव्हतं मला. आणि मग कोण व आपल्याला आणून द्यायचंय सरपण काटूक? लय वाट बघितली मी 2 दिवस, कोण आणतंय का नाही, आणतंय का नाही, कोणीच नाही आणलं भावा बहिणींनो. मग काय केलं म्या, म्हणलं की चला जावावंच म्हणलं, आपणच जावं. तर मला धाप भरली बघा, तिथनं गेली सरपणाला. तर भावा बहिणीनं, माझ्या नशिबाने एक लय मोठं खोडा गावलं वाळकं मला, पडलं होतं तिथं गावतात. मग त्याच्या मुळ्या उचलून मोडून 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 मुळ्या आणल्या बघा. आणि दोन बगुली तापावलं पाणी, हो का आताशी आंघोळ केली. माझी केस बी वलीच आहेत. 2 दिवस व आंघोळ नाही मला भेटली, नुसतं ताटून गेल्यावाने मला झालतं. तर भावा बहिणीनं, स्वतःचं शिर्यार चाललं, स्वतः कराय आलं तर ठीक आहे, नाही तर दुसऱ्याच्या जीवावर काय व उपयोग नाही शिराराचा. असं वाटतं की ते नसलेलं बरं. काय तुम्हाला सांगायचंय भावा बहिणीनं. आणि आपल्याला लय दिवस आपण इडे बी काढला नाही, कायच नाही, काय आपलं डोकं चाला ना भावा बहिणीनं. पहिलं कसं मी इडीव काढायचे मस्त पाकी आपलं सारखं रोजची रोज ही. आता कसं काय करावं आणि कुठलं करावं आणि कुठलं काय करावं आणि कुठलं ध्यानात आणावं आणि कसं काय करावं हेच डोकं चाला नाही आपलं. का तर बादच झाल्यावाने झालंय बघा. कुठवर काय आता त्या गोळ्या खाऊन खाऊन आपण मरायला लागलोय. आता आज तर गोळीच खाल्ली नाही भावा बहिणीनं मी. राग राग सरपणालाच गेले निघून गेली. ते आणलं हो का एवढं एवढं आणलं, आपल्या डोक्याला झेपल तेवढं आणलं. आणि ते बी बिहावी वाटायला लागलं. एकटीला एकटीच गेलती, चौकून ऊस होता आणि त्या हिरीपाशी पडलं होतं बघा खोडाक. मग त्याच्या आणल्या मुळ्या मोडून आपल्या आणि दोन बघुली तापावली कडक कडक आणि चांगली आंघोळ केली तेव्हा मस्त पाके वाटायला लागलं बघा भावा बहिणीनं. त्या आंघोळ आता केली तर थंड पण वाजायला लागले मरणाची. तर घातलाय सुटेर बघा आता मी. आणि काय म्हणते ते, तू घरी बसून हाय की, तू घरी बसून हाय की. अहो आता घरी बसायला मग मी काय करू बरं, मला व्हायना जायना तर कुठं जाऊ सांगा बरं. मला बाया सुद्धा कामाला नेणार भावा बहिणींना. बाया भेटत्यात म्हणत्यात तुला काय झालं जास्त कमी तर आम्ही काय करावं, लांब लांब काम आहे ते आणि आम्ही कशी तुला आणायचं आणि काय व्हायचं. तर मी म्हणलं मला कामाला नाही, आम्ही पडू द्या तिथंच पडली तरी तुम्ही या घरी निघून. का तर माझी परिस्थिती झाली तशी तर काय करू म्हणलं, तुम्ही पण न्यायना मला आणि कायच व्हायना. आणि इथं घरी एक सारखा जात हाट मला, आम्हीच करतोय काम अन तुम्ही करा ना काम अन तुम्ही घरीच बसून हाय ना आम्हीच सारखं काम करतोय ना आम्हीच असं करतोय. आता आम्हाला व्हायना जायना तर काय बाबा भावा बहिणीनं करायचं, आम्ही जीव द्यायचा का आता त्या कामासाठी? हा काय करायचं सांगा बरं. तरी दुनियात जाते बाया, कना कना काम करेन, दना दना पळेन कुठं बी. ही डॉक्टरना डॉक्टर पालथं घातलं पण काय आपल्याला बरं वाटाना कशानेच. मग आता कुठं जावं? काय शिरा मोडल्यात का शिरा तुटल्यात का काय चिंबल्यात का दबल्यात काय ना. भावा बहिणीनं माझ्या डोक्यात हाय दुखणं, डोक्यात मानपासनं वर दुखणं नुसतं चक्करतंय सारखं मला. आणि मी ही चक्कर राहिले ना माझी तर मी भेट नाही भावा बहिणीनं. मग किती बी काम करेन, कसलं बी असू द्या काम, भेणार नाही. पण ती डोक्यात चक्कर यायला लागली माझ्या की हातापायाचा गळाटा होतोय भावा बहिणीनं. माणसांना किती बी जीव तोडून सांगितलं तर माणसांना काय खरं वाटाना. माणसं माझी चेष्टाच करत्या ती. आणि आम्ही नाही तुला बघणार आणि आम्ही नाही असं करणार. आणि नका की बघू मी कोणाला म्हणते बघा मला. मला कुणीच बघू नका म्हणते की मी माझं मी बघेन, कसं देव ठेवल तसं राहीन मी. तर भावा बहिणीनं काल गेली बघा योगिता.
तर काहीच करामलं नाही मला तर ग. काय दोघे बी येते त्या लगेच जात्यात. पूनम तर काय राहतच नाही, लगेच जाती. आता काल गेली योगिता, काल योगिता गेली तर ती एकटीच आलती आणि एकटीच गेली. आता भावा बहिणीनं एकटं बाया माणूस जायचं हे म्हणल्यावर तिची गाडी बी चांगली नव्हती. मग मला लागली इकडं काळजी, ते कशी जाते कशी नाही बाया, तिच्या गाडीला सारखी पंक्चर होते होते. आणि गडे माणूस संग असल्या भावा बहिणीनं नाही मग नाही काळजी वाटत. पण ते म्हणते तू लईच भीती, आम्ही नाही बाया भेट, तू लय भीते. आता भावा बहिणीनं एकटं जायचं बाया माणसं हे म्हणल्या भ्या वाटतं नाही तर काय होतं व. आणि ती गाडी तसली तिची खरखार खरखार वाजती या, तिची हवा जाते या. म्हणलं देवा महाराजा घरापर्यंत जास्तो नाही तिच्या गाडीला काय व्हावं, सुखरूप पोचावे. तर तिला म्हणलं की तुझा गेल्या गेल्या फोन मला कर पोचल्या पोचल्या भावा बहिणीनं. तर योगिताला तर माहितीच आहे, पूनमला बी माहिती आहे आई भिकडी आहे म्हणून. आणि ते मला म्हणतात की तू लईच भीती, तू लईच भीती. अहो बिहून राहिलेलं भावा बहिणीनं कसं असतं, बरं असतं का नाही बिहून राहिलेलं आपलं. ते मी लई बिहून राहते बाय, कशाला बी कुठं बी आपलं बिहून राहिलेलं बरं असतं. बिहून राहिलेलं आपलं कसं आपल्या उपयोगी पडतं. मी लई दटिंग करत नाही भावा बहिणीनं कुठं, मला दटिंग करूच वाटत नाही. आपल्याला कोण चार शिव्या दिल्या तरी आपलं गप बसायचं, कुणाला काय बोलायचं नाही आणि उत्तर बी द्यायचं नाही हो का, असं माझं असतं. आता भावा बहिणीला मस्त मी व्हिडिओमध्ये रागीट दिसत असेल, ही असेल की ही भांडखुदरी बाय असेल किंवा ही भांडत असेल, पण मी नाही भावा बहिणीनं भांडत कोणाला. आणि कुणी बी सांगू द्या हा का, माझ्या गावातल्या माणसांनी सांगू द्या की ही आमच्याबरोबर भांडली किंवा ही केलंय. भावा बहिणीनं मी अजूनच कुणाला भांडली नाही. आणि माझ्या वाटत कोण गेलं ना बळण तर मग मी बरी जाणार नाही असले आहे. पण बळणे आपण कोणाच्या वाटत जात नाही आणि काहीच नाही. आणि कोणाच्या चाडेन ही ना आपल्याला तर अजिबातच तसल्या चाड्यान चुगल्या आपण कोणाच्या लावत नाही. तर बाबा बहिणीनं लांब जरी मी असली तरी माणूस जवळ या म्हणतं का, तर कोणी बी सांगेल की आपण कोणाच्या घरात कधी भांडणं लावत नाही किंवा कधी कोणाला काय सांगत नाही. ज्याचं ऐकायचं तिथं सोडून द्यायचं असलं असतं भावा बहिणीनं माझ्याकडं. की एखाद्याच्या घरात भांडणं लावून किंवा त्याच्या घरी वाद लावून आपण गंमत बघत बसायचं असलं मला अजिबातच आवडत नाही भावा बहिणींनो. तर आपलंच वळण आपल्या मुलींना बी आहे, आपलं चांगलं राहायचं हे करायचं. त्या पण कोणाच्या आद्यात नसत्यात मध्यात नसत्या त्या. आईबापाचं वळण असल्यावर लेकरं बी तशीच वळणाला लागत्यात व.
आणि आईला ह्याला सवय असली असलं ह्याचं भांडण लावायचं, त्याची चुगली त्याला, ह्याची चुगली त्याला, मग लेकरांना बी तशीच व्हायला लागती. पण माझ्या पोरी बी नाहीत कोणाचे भांडणं तंडणं लावत आणि काय नाही, तर त्यांना बी नाही तसली सवय कोणापाशी बसायचं उठायचं, कोणाचं ऐकायचं, कोणाचं काय करायचं, आपल्याला बी नाही सवय. आता भावा बहिणीनं मी तरी असं मैत्रिणी याच्यापाशी बसायची ही करायची, म्हणजे आपलं कामाला जात होते तेव्हा बसायचे हो कामाचा ठेपा ही ऐकायला. पण आता आपण कुठं जात बी नाही आणि कायच नाही, आपण आपलं घर भलं ना आपण भलं असतो बघा भावा बहिणीनं. आता मायरो होती करमणूक, यायची इकून तिकून, माझी आई हाय तुझी नाही आहे, तर पोरं खेळायला आले की म्हणायची माझी आई हाय तुमची नाही आहे, ती माझी आहे, हाय का नाही का आहे, तू माझी आहे का नाही, तर मी म्हणायचं हो हो तुझीच आहे आहे, नाही दुसऱ्या कोणाची, मी तुझीच आहे हाय. आता तिची आजी म्हणत होती की ह्या ह्या म्हातारीला हिथं ठेवायची ना आपण जायचं, तर कशी करते ती काय म्हातारी आहे वय तवा, ती माझी आई हाय म्हातारी नाही ती, तूच म्हातारी आहे अशी म्हणत होती ती. उशीर भांडणं चालली होती तिची आजीची तिची, ती ती तूच म्हातारी आहे, माझी आई म्हातारी नाही, माझी आई आय हाय, तिला आई म्हण. तर ते त्या आजी तिला चिडवून द्यायच्या मुद्दाम की ही तुझी म्हातारी आहे आणि आम्ही बाबल्याला घेऊन जाणार आहे तुला. तर ती म्हणायची काय तुझा बाबले आहे वय, आमचा बाबले आहे, तुला नाही नेऊ देणार, हाय का नाही गाय गा आपला बाबले आहे का नाही, नाही नेऊ द्यायचा. तर मी म्हणायची हो हो नाही नेऊ द्यायचा. मग मी म्हटलं तू कशाला चालली, तू राखी माझ्यापाशी. तर भावा बहिणीनं गेली बघा मायरुबी, मला म्हणली तुझ्यापाशी नाही मला करमत, मी जाणार. मग गेली बघा ती मायरोबी.